महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज बोलवण्याचं मुख्य कारण भविष्यात होणारी विधानसभा, त्या दृष्टीनं वसमत विधानसभेसाठी तुम्हाला बोलावलं. साधारणपणे एकोणीसला मी बाजूला निघालो आणि पुन्हा यायची माझी काही ॲक्टिव्ह ह्याच्यामध्ये तेवढी इच्छा नव्हती, पण गेल्या महिन्याभरातील कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळं सात तारखेला निर्णय घेतला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवारसाहेबातर्फे उमेदवारी मागायची. महाविकास आघाडी आहे, ही जागा कधी सेनेकडे कधी राष्ट्रवादीकडे होती. काँग्रेसनेही दावा केला आहे, चार पाच लोकांनी अर्ज केला आहे. त्यामुळं महाविकास आघाडी म्हणून आम्ही ही निवडणूक लढवणार आहेत. उद्या आघाडीमध्ये राष्ट्रवादीला जर जुना म्हणून मला उमेदवारी मिळाली तर आपण सगळ्यांनी मला महाविकास आघाडीला मदत करा ही विनंती करायसाठी बोलावले. तुम्ही सगळे माझ्यापेक्षा जास्त राजकीय परिस्थिती, राजकीय वातावरण, महाराष्ट्रात झालेल्या सगळ्या मागच्या दोन अडीच वर्षातील घटना ह्या तुमच्या नजरेसमोर आहेत. जसं सामान्य माणसाला समाधान नाही, आम्हालाही समाधान नाही, तसं लोकशाहीचे चौथे खांब म्हणून मला असं वाटतं की जे महाराष्ट्रात धुडगूस चालला आहे, उच्छाद मांडलेला आहे, तो पत्रकार म्हणून तुम्हालासुद्धा आवडत नसेल. तर हे सगळं थांबवायचं तर लोकशाहीमध्ये एकट्याचं काम नसतं. ज्यांना ज्यांना असं वाटतं की जे झालंय, जे झालंय आणि जे चाललंय ते बरोबर नाही. कधीतरी दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदामध्ये मोदीजी बोलले होते की भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त देश करण्याची भाषा केली होती. आज या अडीच तीन वर्षातलं आपण हिंगोली जिल्ह्यातलं आणि महाराष्ट्रातलं चित्र पाहिलं तर अगदी सरळ कामाला सुद्धा काही चिरीमिरी दिल्याशिवाय सरकारमध्ये काम होत नाही. बाहेरच्या कामाचे दर्जे पाहिले, कामाच्या क्वालिटी पाहिल्या, त्याही क्वालिटीज नाहीत. राजकारणामध्ये विकास, मतदारसंघ, जिल्हे, विभाग आणि राज्य हे विषय सोडून कोणं नारळच फेकायचे, कोणं सुपाऱ्याच फेकायच्या आणि लोकशाहीमध्ये एकमेकाला बघून घेण्याची भाषा ही अत्यंत चूक आहे. त्यामुळं लोकशाहीचे चौथे स्तंभ म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की स्वातंत्र्यानंतर कदाचित इतकी गढूळ परिस्थिती झालेली नाही. देशाचंही चित्र पाहिलं तर ती आहे, शेजारी देशाचं चित्र पाहिलं तरी खूप गढूळ परिस्थिती झाली. एक सुजाण नागरिक म्हणून आपलीही जबाबदारी फक्त पाहणे नाही तर ही दुरुस्त करण्यासाठी मदत करण्याची आहे.
Incoming call from Kashinath Tompe identified by Truecaller.
त्या दृष्टीनं तुम्हाला ज्यांना ज्यांना पत्रकार म्हणून ही भूमिका योग्य वाटते भविष्यकाळात मदत करा, एवढीच विनंती करण्यासाठी तुम्हाला बोलावलं आहे.
अ, काही दिवसापूर्वी साहेब आपला मेळावा झाला शरद पवार गटाचा, त्यामध्ये कार्यकर्ते प्रचंड आक्रोशानं तुमच्या
Incoming call from Kashinath Tompe identified by Truecaller.
तुमच्या अ, कार्यकर्त्यांनी प्रचंड प्रमाणात टीका देखील तुमच्या विरोधी पक्ष नेत्यावर केलेली आहे. पण तुम्ही काही काळ त्यांचे अ, गुरु राहिलेले आहेत, पण तुमच्या तोंडातून एक चिकार शब्दसुद्धा त्यांच्या विरोधात निघाला नाही. ठीक आहे, आम्हाला मान्य आहे तुमचं राजकारण वेगळं आहे, आरोप प्रत्यारोप करण्याची तुमची हे नाही आहे, पण एक पक्ष म्हणून गेल्या वसमत विधानसभेमध्ये पाच वर्ष तुम्ही सुद्धा म्हणाला होता की निराशाजनक होती. काय कामं झालेत वसमत विधानसभेमध्ये? भ्रष्टाचार झालाय असं वाटतंय का तुम्हाला?
आरोप तर एवढे आहेत, पण त्या गोष्टीला काही गोष्टीला पुरावा असल्याशिवाय बोलू नये. पण माझ्याकडे गेल्या महिन्याभरामध्ये आरोप खूप लोक करतायत. दुसरं, दहशत. परवा रेल्वेखाली एक मुलगा आत्महत्या केला, चार दिवस झाले त्याचा अजून उलगडा होत नाही. काल गावाला भेट द्यायला गेलो तर दहशतीखाली तो मुलगा होता, त्याचे मित्र दहशतीखाली होते, कोणी काही सांगत सुद्धा नाहीत काय झाले ते. ही कमी व्हायला पाहिजे. ह्याचा संबंध तुम्ही म्हणता त्याच्याशी नाही, पण मतदारसंघामध्येच सगळी परिस्थिती आहे. त्यात कॉ कॉलेजला मुली जातात, तीन चार कॉलेज आहेत. एक जी प्रशासनानं विशेषतः पोलीसनं दामिनी पथक, राऊंड्स, कोणी पुन्हा आगाऊपणा करत असतील, हे कधी होत होतं तीन वर्षापूर्वी. त्या पाटील म्हणून पी एस आय होत्या, त्यावेळी ती पद्धत सुरू झाली होती रेग्युलर, तर हा एक त्रास कमी झाला होता. जनतेच्या प्रश्नाकडं लोकप्रतिनिधींचं लक्ष कमी झालं आहे, फक्त स्वतःच्या खुर्च्याकडे झालं आहे. हे गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आपण बघतोय.
ह्याला कुठंतरी थांबवलं पाहिजे आणि पुन्हा हे बिघडलेलं दुरुस्त करणं. इतकं बिघडलेलं काही झटक्यात दोन महिन्यात तीन महिन्यात दुरुस्त होणार नाही, पण निश्चित कुणी ठरवलं तर हे दुरुस्त होतं आहे. आम्हालाही हे सगळं बघवत नाही, म्हणून कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर ही निवडणूक लढवतोय. शेवटी महाविकास आघाडीने उमेदवारी दिल्यावरच हे सगळं फायनल होईल.
ठाकरे गटाचे जे तुमच्याच अलायन्समधले नेते संदेश देशमुख ते म्हणतायत की आमच्या इकडे आमच्या पक्षात जिल्हा प्रमुख पदासाठी मारामाऱ्या सुरू असतात, पण ठा शरद पवार गटाने आत्ता म्हणजे पदाधिकारी नेमलेत आणि त्यांनी काय उमेदवारी मागावी, म्हणजे संघटन नाही आहे त्यांचं, असं त्यांचं म्हणणं आहे.
आता तो त्यांचा प्रश्न आहे. माझा एकही अध्यक्ष नसेल, एकही शाखा प्रमुख नसेल, फोनवरच्या निरोपावर सात हजार कार्यकर्ते येतात. तर ते भाषणात कुणी काय बोलावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
नाग.
कालच्या कालच्या कार्यक्रमाला मी मी जनरली कार्यक्रमाचा बोज कार कार्यकर्त्यावर पडू देत नाही. कालची ट्रायल होती, एक कन्हैयाची सभा आणि कालची सभा, फक्त निरोपाशिवाय कोणाला काही व्यवस्था केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.